गुडघेदुखीच्या त्रासासाठी आपण न्यूरोथेरपीची एक छोटीशी प्रक्रिया जी घरच्या घरी करू शकता ती आज मी ह्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शेअर करणार आहे. ज्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे त्यांना मात्र हे करता येणार नाही. ज्यांचं ऑपरेशन झालेलं नाहीये आणि ज्यांचा गुडघ्यावरती थोडंसं स्वेलिंग आहे किंवा बसायला उठायला अशा पद्धतीने मांडी घालून बसायला ज्यांना त्रास होतो अशा लोकांनी मात्र ही प्रक्रिया अवश्य करून बघावी. यामध्ये पाय सरळ ठेवावे आणि भिंतीला किंवा कशाला तरी टेकून बसावं, जेणेकरून पायाच्या मागच्या भागावरती अजिबात ताण येणार नाही. आणि गुडघ्याची जी वाटी आहे ती अशा पद्धतीने हलवून बघायची आहे. ही वाटी जर का समजा हलत नसेल तर ती हलवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिल्यांदा डावीकडे आणि उजवीकडे म्हणजे दोन्ही साईडला ती वाटी अशी हलली पाहिजे. एकदम जर का समजा पूर्ण वाटी हलत नसेल तर रोज काही दिवस प्रयत्न करावा, त्याच्याने हळूहळू ती वाटी मोकळी व्हायला मदत होते. त्याच्यानंतर वरती आणि खाली करायचा प्रयत्न करायचा आहे आणि ती वाटी फ्री करायचा प्रयत्न करायचा आहे. परत डावीकडे आणि उजवीकडे आणि परत वरती आणि खाली, अशा पद्धतीने ही वाटी फ्री जर का होत गेली तर आपल्या गुडघेदुखीच्या त्रासामध्ये आपल्याला काही दिवसांमध्ये लक्षणीय आराम नक्कीच पडू शकतो. यासोबतच अजून एक गोष्ट आपण करू शकता की हाताचा जो तळवा आहे हा भाग दोन्ही हाताचा हा दोन्ही गुडघ्यांवरती ठेवून अतिशय हलक्या प्रेशरनी ती वाटी अशा पद्धतीने गोल फिरवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिल्यांदा डावीकडून उजवीकडे दोन्हीही पायाची आणि मग त्याच्यानंतर मग उजवीकडून डावीकडे दोन्हीही पायाची. एका गुडघ्याचं ऑपरेशन झालं असेल तर ज्या गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे त्या गुडघ्याला मात्र हे करायचं नाहीये. ज्या गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं नाहीये फक्त त्यालाच हे आपण करू शकता. आपण करून बघा आणि आपला काय अनुभव आहे ते आम्हाला अवश्य कळवा. आपल्याला जर का तपासणीसाठी मला भेटायचं असेल तर रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 या दिवशी पुण्यात आपण मला भेटू शकता. कोथरूडमध्ये आमचं शिबिर आहे आणि लोकांच्या आग्रहास्तव आम्ही हे शिबिर काही दिवसांनी वाढवलंय. त्याच्यामध्ये आपल्याला मला भेटून आपल्या आरोग्याची तपासणी करून घेता येऊ शकते. आपल्याला जर का आरोग्याची तपासणी करून घ्यायची असेल आमच्याकडनं तर आपण खाली दिलेल्या नंबरवरती आपण आम्हाला संपर्क करू शकता.